साहित्य सम्राट लोकशाहीर annabhau sathe. Tukaram Bhaurao उर्फ लोकशाहीर annabhau sathe यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 रोजी सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील वाटेगाव या गावात झाला. दलित, शोषित, कष्टकरी कामगारांची व्यथा आपल्या साहित्यात मांडून मराठी लोकसाहित्य साता समुद्रापार घेऊन जाणारे एकमेव द्वितीय साहित्यिक म्हणून annabhau sathe यांच्या नावाचा गौरव करावाच लागेल. नमस्कार, मी चेतन सावंत, special गोष्टच्या आजच्या एपिसोडमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. लेखन सुरू केल्यापासून केवळ 20 वर्षात 13 कथासंग्रह, 3 नाटकं, 14 लोकनाट्य, 35 कादंबऱ्या, 10 पोवाडे आणि एक प्रवास वर्णन एवढी प्रॉपर्टी आपल्यासाठी ठेवून गेलाय हा झोपडपट्टीत राहणारा साहित्य विश्वातला सर्वात श्रीमंत माणूस. एवढा महान लेखक आयुष्यभर चिरागनगर झोपडपट्टीत राहिला. भोवताली दिसणारं दारिद्र्य, अज्ञान, वेदना प्रभावीपणे साहित्यात उतरविणारा हा अफलातून माणूस अशिक्षित होता हे जर कुणाला सांगितलं तर ते कुणालाही खोटं वाटेल. जुजबी अक्षर ओळख असलेल्या या माणसाच्या साहित्याचं तब्बल 22 परकीय भाषांमध्ये भाषांतर होतं. ही भारतीय साहित्य क्षेत्रातील अचंबित करणारी अशी गोष्ट आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या झुंजार लेखणीला अर्पण केलेली फकीरा तर एकदम माइलस्टोन अशी आहे. फकीरामध्ये भीषण दुष्काळाच्या काळात ब्रिटिशांचे खजिने, धान्य लुटून गरिबांना व दलितांना वाटप करणाऱ्या फकीरा या मांग समाजातील लढाव तरुणाचे चित्रण आहे. फकीराला राज्य शासनाचा 1961 सालचा उत्कृष्ट कादंबरीचा पुरस्कारही मिळाला. वैजयंता कादंबरीत प्रथमच तमाशात काम करणाऱ्या कलावंत स्त्रियांच्या शोषणाचे चित्रण केले आहे. माकडीचा माळ ही भटक्या विमुक्त समाजाच्या जीवन पद्धतीचे अतिशय सूक्ष्म चित्रण करणारी भारतीय साहित्य क्षेत्रातील पहिली कादंबरी आहे. वारणेचा वाघ ही गाजलेली कादंबरी म्हणजे इंग्रजी आमदनीत सावकारशाहीने शेतकऱ्यांना देशोधडीला लावले होते. या सर्वस्व ओरबाडल्या गेलेल्या शेतकऱ्यांना त्यांची शेतजमीन परत मिळवून देण्यासाठी झालेल्या बंडाची ती कहाणी आहे. पाना फुलांवर, कंबर पोटांवर, ओठ गालांवर, नारीच्या रंगावर ढंगावर लिहिण्याचा तो काळ होता. मराठी लेखक, कवी, साहित्यिक आपापले साहित्य बाजारात घेऊन येत आणि तेच खरं साहित्य म्हणून मराठी वाचकांच्या माती मारले जात होते. अशा काळात अण्णाभाऊंनी मला कल्पनेचे पंख लावून भराऱ्या मारता येत नाहीत, तर मी जे पाहतो, जगतो, अनुभवतो आणि त्या अनुभूतीच्या जोरावरती सहानुभूती ठेवून मी लिहित असतो, कारण ज्यांच्यासाठी मी लिहित असतो ती माझी माणसं असतात. अशी डरकाळी फोडून लेखकांची जनतेच्या प्रती एकरूपता कशी असली पाहिजे ह्याची त्यांनी प्रत्यय दिला होता. स्वातंत्र्यपूर्व आणि स्वातंत्र्यानंतरच्या काळात राजकीय प्रश्नांविषयी मोठी जागृती त्यांनी केली होती. त्या संयुक्त महाराष्ट्र चळवळ, गोवा मुक्ती संग्राम या चळवळीमध्ये त्यांनी शाहिरीतून दिलेले योगदान अत्यंत महत्त्वाचे असे आहे.
माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली, ही त्यांची गाजलेली लावणी होती. अण्णाभाऊंनी छत्रपती शिवरायांचे चरित्र रशियापर्यंत पोवाड्यातून सांगितले. पुढे त्याचे रशियन भाषेमध्ये भाषांतर झाले आणि राष्ट्राध्यक्षांकडून त्यांचा सन्मान देखील झाला. शाळेची पायरी न चढता इतकी सगळी साहित्य संपदा एका गाव लेखकाने निर्माण केली. यातील प्रत्येक कादंबरीमध्ये एक प्रश्न आहे. यातील प्रत्येक पोवाडा एक महाकाव्य, तर त्यांचे प्रवास वर्णन म्हणजे सोव्हिएत रशियातील साम्यवादी जगतांचा परिचय आहे. कथासंग्रहातून संपूर्ण महाराष्ट्रात विखुरलेल्या दुःख, दारिद्र्य, अत्याचारांचा इतिहास आहे. एका एका गावातील गाव समस्येचं ते टिपण आहे. अशा the great अण्णाभाऊंना सलाम. धन्यवाद.